थंडीच्या दिवसात बाजारात आवळे येतात आणि आवळा हा आपल्या आरोग्यासाठी अतिशय गुणकारी आहे, तेव्हा ह्या आवळ्याच्या रेसिपी तर बनायलाच पाहिजे. अशीच एक रेसिपी आज आपण बनवणार आहोत, आवळ्याचा छुंदा. मी इथे शेतातले ताजे आवळे आणलेले आहेत, त्याचे देठ वगैरे काढून घेऊ आणि स्वच्छ धुवून पुसून घेऊ आपण आवळ्यांना. आवळ्याला ह्या पद्धतीने काट मारून घ्यायची, म्हणजे त्याच्या फोडी करायला एकदम सोपं जाईल. तर ह्या पद्धतीने आवळ्याच्या फोडी करून घ्यायच्या. इथे मी साधारण अर्धा किलो आवळ्याच्या फोडी करून घेतलेल्या आहे. आता थोडं थोडं करून मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये ह्याचा बारीक आपण किस करून घेऊ. किसनीवर करायलाही हरकत नाही, पण आवळा आकाराला छोटा असतो, त्याच्यामुळे हाताला लागण्याची भीती असते. तर ही एकदम सोपी पद्धत आहे आवळ्याचा किस करण्याची. आता इथे अंदाजे मोजून घ्यायचं आपल्याला, साधारण दोन वाट्या किस आहे हा. तर ह्यासाठी पावणे दोन वाट्या गूळ घ्यायचा. थोडंसं कमी जास्त प्रमाण झालं तरी काहीच हरकत नाही, तरी आपला छुंदा छान बनेल. आता हे दोन्हीही मिक्स करून घ्यायचं आणि गॅस ऑन करायचा मध्यम टू लो फ्लेमवर. साधारण एक दोन मिनिटातच गूळ विरघळून जाईल आणि आवळ्याच्या मध्ये मिक्स होऊन जाईल. ह्याला मध्ये मध्ये हलवत राहायचं. इथे घालूया आपण अर्धा चमचा मीठ, एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, एक चमचा लाल मिरची पावडर. तुम्हाला जर तिखट हवं असेल तर तुम्ही जास्त मिरची पावडर घाला. एक चमचा चाट मसाला घातला आहे मी आणि एक चमचा काळं मीठ घातलं. आता इथे साधारण दीड चमचा व्हाईट व्हिनेगर घालायचं, त्याच्यामुळे आपला हा छुंदा वर्षभर छान राहील, खराब होणार नाही. पाच ते सहा मिनिटात एकदम असा कोरडा व्हायला लागतो. तर असं समजायचं की आपले आवळे, गूळ आणि सर्व वस्तू व्यवस्थित शिजलेल्या आहेत. गार झाल्यानंतर एखाद्या स्वच्छ काचेच्या बरणीत भरून ठेवायचा, वर्षभर छान राहील. एकदम चटपटीत टेस्टी छुंदा बनतो हा. एकदम हेल्दी आणि टेस्टी रेसिपी आहे आणि बनवायला जास्त वेळही लागत नाही. तर ह्या हिवाळ्यामध्ये ही टेस्टी रेसिपी नक्की बनवा आणि खा, सर्वांनाच आवडेल. धन्यवाद.